शेवटी आठवलं तर शेवटी एकच एकच आपल्याला मी राजा आहे. बोलवलं त्या भिकाऱ्याला, भीक मागू नको. त्यावेळेस ते माणूस म्हणाला, भिकारी मागणार नाही, पण मला खाण्यासाठी द्या ना, काहीच नाही घरी. 1 एकर चंदनाची बाग देऊन टाकलं. 2 फूट चंदनाचं लाकूड इकलं तर 1 लाख रुपये. हे घरला आलं. त्या दिवशी रिकाम आलं. बायको म्हणाली, रोज झोळी भरून घेऊन येत होतात, आज काहीच आणलं नाही. त्यावेळेस त्यानं सांगितलं, अगं आपल्या नगरीचा राजा सांगितला की आजपासून तू भीक मागायचं नाही. 1 एकर चंदनाची बाग दिला. त्याला कळना गेलं चंदन काय आहे. आणि बायकोला विचारू लागला, काय करू, चंदनाची बाग 1 एकर आहे. आता बायकोही तशीच, घरात एकतरी शहाणं राहावं म्हणतात, आणि दोन्ही तसेच राहील तर दुपारी 12 वाजता संसार पाण्यात जाते म्हणून, आहे का नाही? ती बाई हुशार होती. अगं चंदनाची बाग 1 एकर दिलं, काय करू? तिनं म्हणजे आई काय की करू, लिंबाच्या झाडावनी झाड होय, रोज एक झाड तोडा, जाळाव, कोळशे करून इस्त्रीवाल्याला द्यावं म्हणजे तिनं. आता याच्याकडं दिमाग नव्हतं बिचारा, ऐकला त्यानं बायकोचं. बायकोचं कोण ऐकणार, सगळेच ऐकते. काही जण तुम्ही जाऊ नका मी जातो दिंडीला म्हणजे त्यानं राहिला, तिनं आली. पण यावर्षी तुम्ही जा म्हणलं, त्यांना आला, ती राहिली. ऐकावं लागते, आहे का नाही? माझ्यासारखा महाराज कीर्तन करता करता म्हणला, कोण कोण बायकोचं ऐकतात ते एका लाईनीत, आणि ज्यांना ऐकणार त्यांना एका लाईनीत. सगळं बायकोचं ऐकणारेच लाईन म्हणून. गावात कोणीच न ऐकणारेच नव्हतं, एकच बाजूला होतं म्हणून बाजूला. वा वा, गावात एकटा तरी निघालाय बायकोचं ऐकणं न ऐकणारा. मला आनंद वाटला बाबा, तू एकटा बायकोचं ऐकण्यास वाटते, मला बरं वाटलं. हे बायकोचं ऐकणार. घरून निघताना तिनंच सांगली मला गर्द्यात उभा टाक नका म्हणून, म्हणून बाजूला उभा टाक.
काय करावं का? ऐकणार आहे सगळे. चला, बायकोला प्रश्न विचारला, काय म्हणू, कसं करू? 1 एकर चंदनाची बाग आहे, लिंबाच्या झाडाचं झाड आहे, तसंच आहे, त्याला काहीच करू नका. एक तोडा, जाळा, कोळशे करा, इका. एक महिना कार्यक्रम चाललेला आहे वाघ. तसले बरेच हात वाघ आपल्या सोबत. लक्षात घ्या. मला एवढंच म्हणायचं आहे, हे उभा टाकलेले आमचे वसंताप्पा, हे बसलेले उत्तमराव बाबा, हे सगळे नाव दोघांचेच माहित होतं, पण यांच्या मागे खूप टीम की अशा धर्मनिष्ठ माणसांना आयुष्य, आरोग्य आणि भरपूर आयुष्य, ऐश्वर दे देवा, की ज्यांच्या हातानं वयाच्या 100 वर्षापर्यंत हजारो जीवांची सेवा घडो. शिवाहार. एक महिन्याला राजा आला, म्हणलं बाबा तू भीक मागताना तुझे कपडे पांढरे होते, आता लईच काळे होऊन गेले. मला वाटलं होतं ते चंदन तुला दिलो म्हणजे काहीतरी कपडे फिपडे घेतला असेल, घर बांधलं असेल. त्यानं म्हणला, राजा माझ्या बायकोनं सांगितली रोज एक झाड तोड, जाळून कोळशे कर, इस्त्रीवाल्याला एक, मी तेच केलो. अरे रे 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 मूर्खा, एवढं सुंदर तुला आता एवढं लाकूड घेऊन जा. 2 फूट लाकूड दिलं त्याला, जा बाजारात. 2 फूट लाकडाला पहिल्याच दिवशी 50,000 आले त्याला. जळून राख झाली होती, एकच झाड उरलं होतं. बायकोला शिव्या देऊन रडलेला आहे आता, काय बेवकूफ आहेस तू, जाळ म्हणलीस म्हणून जाळलो, पत्राचं घर राहून गेलं तसंच, गरिबी राहिली तशी. अगं मिळालं पण आपल्याला कळालं नाही. संतान त्या माणसानं म्हणलं, काय केला रांड लेका, जन्म गमाविला फुका, जन्म गमाविला फुका, जन्म गमाविला फुका.
काय केले रांडले का, जन्म गमाविला फुका, जन्म गमाविला फुका,
हो, म्हणून लक्ष्मण महाराजांनी सांगितलं, एवढं सुंदर असं चंदनापेक्षा श्रेष्ठ असं मिळालेलं देह, या देहानं काय करा, सेवा करा. सुंदर असं मुख मिळालं, वाचेनं आनंदानं दुसऱ्यांचं ऐका, एकमेकाला बोला, एकमेकाला सोबत चांगली चर्चा करा, संतांच्या विचाराची चर्चा करा, पण कुणाला दुःख होईल असं बोलू नका. का आणि कसं मिळालं? टाइम संपलं माझं. त्या मंडपातून वरी चढता चढताच एक माऊली पडली. महाराज पडल्या पडल्या 4-5 जण धरून उचलले.
ही वाट दाखवणारे माणसं आहेत, लावणारे नाही. मी का सांगू लागलो तुम्हाला, एखाद्या मेलेल्या माणसाच्या मड्याला आधार खांदा देण्यापेक्षा संत म्हणाले जिवंत माणसाला हात देऊन वर वडा, याच्या एवढं पुण्य या जगात कोणतं नाही. का तर तुम्हाला माणसाचा जन्म मिळाला. शिवार
शिवभक्ती लोपदाने विश्व शिवमय केले ग्रंथ परमरहस्य. निरूपण अनुभवे ज्ञान कल्याण आरती शिवनाथा मन्मथ स्वामी महाराज वेदांताचे सार मुख्य ते. जोहार जोहार.
स्वामी महाराज की जय.
जोहार जोहार.
आज दिवस सोनियाचा, बोला, आज दिवस सोनियाचा, आज दिवस सोनियाचा झाला उदय भाग्याचा,
झाला उदय भाग्याचा.
म्हणून पवित्र अशा नगरीमध्ये तुमचं आमचं आगमन झालेलं आहे. ती नगरी सुद्धा सोन्याची आहे. जहां पर शीतलदास भगवान जी यहाँ पधारे. ही साधी नगरी नाही. योग्याची खून योगी जाणीजे म्हणल्यासारखं शीतलदास संत शीतलदासजीच्या दरबारामध्ये आपली दिंडी आज पोहोचलेली आहे. जाऊ द्या. सर्व जगाचा मालक असणाऱ्या त्या भगवान शिवप्रभूच्या चरणी साष्टांग दंडवत करत असताना महान असे संजीवनी समाधी असणारी शीतलदासजी त्यांच्याही चरणी नतमस्तक होत असताना तुझं पाहता माऊली पाप ताप दैने गेले अशा राष्ट्रसंत गुरुमाऊली. पहिलेच्या सारखे बारसे राहिले नाहीत, पहिलेच्या सारखे सोयरिकी राहिले नाहीत का नाही? पहिलेचे लग्न 8-8 दिवस चाला, आता सकाळी डमडम, दुपारी चामचुम, संध्याकाळी सामसुम, सकाळी सोयरे एक दिसलं तर पुसा, अशी अवस्था. म्हणून आमचं नियोजन वसंतप्पा रौप्य महोत्सव असल्यामुळं प्रत्येक दिवशी कीर्तन अर्धा तासच का होईना पण सेवा कीर्तनाची. का कीर्तन हे असं साधन आहे की स्वतःची तर ओळख होतेच पण इतरांना सुद्धा तरुण नेण्याचं साधन आहे. श्वार उत्तम बाबा असतील, महाराज मंडळी असतील, गावातले सगळे लोक असतील की या दिंडीचं दिवाळी दसऱ्यासारखा उत्सव करणारी ही मंडळी यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. सर्वांना धन्यवाद देतो, ग्रामवासियांना, कार्यकर्त्यांना, संयोजक मंडळीला धन्यवाद देऊन सेवेला सुरुवात करण्या अगोदर
बसा बसा, शांत बसा.
एवढा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी असं चार बोट दाखवले म्हणे. ते मुंबईहून आलेला माणूस होता, एवढा पूर्ण विषय ऐकला आपण, पण आता शेवटचा प्रश्न यांना ऐकू आलं नाही का? बोट दाखवतात. परत विचारलं, आप्पा महाराजजी, तुम्हाला आम्ही बोट विचारत नाही, तुमचं वय विचारतो. परत चार दाखवले. गुरुराज महाराज या गोष्टीचे साक्षीदार आहेत, ते बाजूलाच होते म्हणून. त्यांनी काय म्हणले, जवळ जाऊन, आप्पा त्यांनी तुम्हाला वय विचारतात आणि तुम्ही बोट दाखवला. बस मला काय ऐकू येत नाही का? ते वय विचारतात, मी दाखवू लागलेले ते बरोबर आहे. चार बोट दाखवलं, 4 वर्षाचा आहे मी. एवढं ऐकल्यानंतर चमत्कार झालं का? तर राजशेखर गुरुवर्य त्यावेळेस 4च वर्षाचे होते म्हणून बाजूला होते. तर त्यावेळेस 4 वर्षाचे राजशेखर महाराज होते, ते वय दाखवलं. आज किती वर्षाचे? 14 का 15?
18, 18.
राजशेखर महाराज. त्यांनी आम्हाला काय सांगितलं? शिवपाठाच्या माध्यम एकटेची यावे एकटेची जावे, एकटेची यावे एकटेची जावे, म्हणून भजावे शिवाप्रती, टाळी वाजविता काग सापडला, टाळी वाजविता काग सापडला, तैसाची हा जन्म प्राप्त झाला. पावसाल तुम्ही सुखधाम.
जय शंकर उमा.